तर नमस्कार मित्रांनो, तर Mendpal चॅनल तुमचं स्वागत आहे. तर आपला केळे बिळे बांधणं चालू आहे बरं का, केळीचं गोडा बिडं हे पाहू शकता. आप्पा गोडा बिडा बांधून राहिला आहे. तर तुम्ही पाहू शकता, तर पाहू शकता समाधान इथं शेंबडे हे आप्पा बांधलेला आहे.
<laughs>
तर असं गोड जागणं पडाल ते पाहू शकता, पेंड्या कशा बांधतात असं
इळा बी काम लागतो.
पाहू शकता, अशा पेंड्या बांधणं पडते तेव्हा आपण इळा पण काम लागतो. समाधान सांगता हाय कर, हाय कर, हाय कर.
हाय.
दर मग आता पकड आता असं. तर मित्रांनो, आम्ही आता गोडी उकलाल तर नक्की गिरा नक्की गे चढवा. हां, तर पाहू शकता तुम्ही, मला सांगा आमचा घोडा कसा आहे असं आणि क्वालिटी कशी आहे?
एक नंबर क्वालिटी.
एक नंबर क्वालिटी.
नाद नाही करायचा शेतकऱ्यांचा.
पाहू शकता क्वालिटी. काय काय?
नाद नाही करायचा शेतकऱ्यांचा.
नाही तर?
नाहीतर शेतकऱ्यांनी नाही कमावलं तर बँकवाले काय खातील?
नांद करतात का?
नाद करतात का?
शेतकरी ब्रँड बोलतात का?
शेतकरी ब्रँड बोलतात का?
याला घेऊन येतो. अशा अवकाळ करणं बोलायला तर काय करता तुम्ही बी?
या बी काम लागतो.
नांद करायचा नाही नांद.
शेतकऱ्यांचा.
शेतकरी बोलते ना सबको खोलते. क्या रे पुंगरे भाई?
शेतकऱ्यांना नाही कमावलं ना तर कोणच खाऊ शकत नाही.
शेतकरी बोलते ना सबको खोलते.
शेतकरी बोलते सबको बोलते.
हॅशटॅग
शेतकरी.
रॉयल
शेतकरी.
पाहू शकता डायलॉग. तर समाधानला आम्ही पेंड्या पेंड्या द्यायला देऊ तर एक जण शिडी धरला आहे. तर आता आम्ही आपण डबल परत शिडी उघडला समोर.
तो मीठो बातों खिल जाएंगे, मीठो में खिल जाएंगे बातों में.
तर पाहू शकता क्वालिटी कशी काय असं. तर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा.
चला.
सांगा समाधान, चॅनल सबस्क्राईब करायला सांग.
चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा.
हां हां
असेच बऱ्याच दिवसांनी.
बऱ्याच दिवसांनी नाही रे येड्या, तुला बोलता येत नाही, जाऊ दे तू. त्याला काय बोलता येत नाही बरं का. तुझा असा गोळ्या सरळ माणूस आहे.
तसं तर गोळ्या सरेल.
नाही तर काय समाधान?
शेतकऱ्याने 2 महिने
आ काय रे आप्पा?
शेतकऱ्यावर सारा फक्त.
मग शेतकऱ्याला म्हणजे सांगायचं काम थोडं.
शेतकऱ्यांनी 2 महिने कमावना पाहिजे, मग तर कसे हाल होती.
चुती आहे, शेतकरी चुती आहे.
शेतकऱ्यावर कमावू नका तुम्ही. कसे हाल होती दगता दाखवू.
एक महिना माल नका जाऊ तुम्ही.
एक महिना माल जर बंद झाला ना, बरोबर लाईक येऊन लागते ना ते डायरेक्ट सरकार. का रे आप्पा?
जो हमका भाव भेटन डायरेक्ट घरी बस्या.
हा.
2 महिने द्या शेतकऱ्यांनी.
तर मित्रांनो, ऐकून घ्या तुम्ही, असं असं करत जावा तुम्ही. माल नका पाठवा फक्त बस 2-4 वर्ष, एक वर्ष.
एक वर्ष
महिना, महिनाभर.
घरचंच कमावून खावा.
एक महिना माल नका पाठवा तुम्ही.
हा, तेव्हा या सरकारला अक्कल येणार.
शेतकरी येतील गाड्या घ्यायला.
हा, पैसा बी देतात रांडाची थोडंसंच तर तिथं.
तर सरकार ते आता पैसे खाणार तर बरं का?
मग सरकार इथला पैसा खातो, कोणाचा जनताचा पैसा खाता?
मग.
कोणाचा खाता आहे? जनताने निवडून देतात, त्यामुळं तर होत आहे.
मग.
शेतकऱ्यांनी कमावलं नाही तर
दम दम मागे घे, मागे घे. ते दम त्याला इकडे अशी घे, इकडे तिरपी घे तिला.
शेतकऱ्यांनी कमावलं नाही तर जनता खातील काय?
हा सर.
फायनली.
नळे नळे सरकार हा.
काय रे?
मग.
शेतकऱ्यांनी कमावलं नाही का जनता खातील मग?
कमावायचेच नाही आता, शेतकऱ्यांना आता आव्हान द्यायचं आहे.
हा.
सरकारला बी द्यायचं नाही आता, घरीच खायचं, घरीच कमावायचं.
घरीच कमावायचं आणि घरीच खायचं.
हा.
दे रे.
घरीच द्यायचं.
घरीच खायचं का समजा.
काहीच पाठवायचं नाही. नोकरीवाले काय खाता बरं?
नोकरीवाला सर्व लाईक येऊन लागते ना बरं का?
नोकरीवाल्यांचा पैसा नोकरीवाल्यांचा पैसा पगार वाढवता हा?
हा, आणि शेतकऱ्यांचा भाव वाढत नाही तर. अरे याला घे ना, ठाकीच घे नाही तर घे ना.
शेतकरी चुकाट्याचा.
रातचा पाण्या.
जनावराचा.
हा, रातचा पाण्या.
आयतं घेतो तर तुम्ही सौदा करता पिकाचा, हा? तुमच्या बापाने कमावलंय का, हा? तुम्ही हमक्या भाव देत नाही शेतकऱ्याला, काही देत नाही, हा?
आणि ते नोकरीला कसं पैसे देतात?
काय देता तुम्ही?
काय?
जनता देता?
काहीच देत नाही का आपण?
मार निघाल शेतकऱ्याला. तुम्ही तुमच्या पाया उठून दिला ना, जनता जनता आम्हाला जनता.
आणि लय लाडक्या बहिणीचे पैसे तर एक मग ट्रकाने काढून घेतो.
ते लाडक्या बहिणीला काय वाटता तुम्ही लाडक्या बहिणीला देऊ नका ना. काही लाडकी बहीण नाही मागत ना. पाहुण्याला तुम्ही मार निघाला.
ऐकून घ्या मित्रांनो.
हा, पाहुण्याला मार निघालून दिला तुम्ही. लाडक्या बहिणीच्या जीवा म्हणता निवडून आले, आम्ही निवडून आले. हा, कोणाच्या जीवा निवडून आले? पाहुणे नाही राहता तर निवडता नाही तुम्ही.
मोद्या खोदीचा पैसा बी वाढवताय शेतकऱ्यांचा. नुसतं काय तर
असं घोषित करता, हे टाकू ते टाकू, काय घंटा टाकता तुम्ही?
हा, बड्यांचा राज आहे ना.
बस इथं आपण केळीचा टॉप होता, टॉप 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 टॉप. काय नाही दिसत वय, लय मोठा लिंबापेक्षा बी वय, पण वर भारी वाटतं डायरेक्ट एकदम.
पांटांतून मोठा आहे, पांटांतून लहान आहे.
हे पाहू शकता गड इथं इथं इकडे जे. हे पाहू शकता ते. हा मग मित्रांनो, पाहू शकता आपण वर मस्तपैकी लुक, दिस इज नजारा, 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 नजारा.
हा, त्या.